आणि गंमत अशी की तुमच्या आई म्हणींना दुसरे कोणतरी हात लावतात. मला हे बंद करायचं. तुमची ज्यांच्याशी लैंगिक नाती आहेत ना, ती लैंगिक नाती उघडपणे बाळगायला हरकत नाही. प्लीज अडवा तुम्ही. मग या बैठकीला येताना बायको म्हणून भलती जाणार, घरी बायको बसली आहे असं नाही. लफडी बंद करा. एका माणसाशी निष्ठावान राहा कायम. जगात दोन तीन जाती आहेत. एक ऑस्ट्रेलियन पक्षी आहे मोठ्या चोचीचा, तो जोडीदार मेला तर लग्न करत नाही दुसरं. लांडग्यामध्ये मादी किंवा नर मेलं दुसरा जोडीदार करत नाही. जगात जनावरं वागतायत. माननीय भूषण एवढं म्हटलं, पण भूषण विसावे साहेब, भूषणजी विसावेजी साहेब हे नाही. जी आणि साहेब या शब्दांना परवानगी नाही, कारण तो सेवेला नेमला, तर सेवक भूषण विसावे असं लिहू.
बरोबर.
तर जास्तीत जास्त सेवकजी म्हणा, पण सेवकजीचं काम आहे मतदारसंघात हजर राहणं आणि रोज संध्याकाळी पाच वाजता सुट्टी घेणं, अहवाल देणं सरकारला की मी आज हे केलं दिवसभर, या मतदारसंघात गेलो, या अडचणी समजून घेतल्या, या लोकांच्या समस्या. प्रत्येक उमेदवारानं दारोदारी फिरायचं पाच वर्ष. काय भूषण चांगलं आहे ना?
आणि त्यांच्या संरक्षणाचा खर्च आणि ते ताफेच्या ताफे.
ते जे येतात ना जहागीरदार गाड्या घेऊन आणि मग आणि त्याच्या मागं कुत्री आणि मी अमुक आहे, मी दादा भुसेचा कार्यकर्ता आहे. कोण दादा भुसे? त्याला सेवक आहे तो. त्याचा कार्यकर्ता कसा असू शकतो? आमदाराचा कार्यकर्ता कसा असू शकतो? पक्षाचा कार्यकर्ता कसा असू शकतो? तो भारताचा नागरिक आहे. दादा भुसे हा नेमला आहे आणि हे मुळात संविधानात आहे, मी स्वतःच नाही सांगत. हे जे बोललो ना मी, हे संविधानात आहे.
तुमचे आता पुढचे जे व्हिडिओ येणार करणार आहात तुम्ही.
आहे रे कुठले म्हणजे त्याच्यावरनं ओळखायला, हा महाराष्ट्राचा आहे, साताऱ्याचा आहे का मराठ्याचा आहे का कुणब्याचा आहे, सोपं आहे ना.
थोरात म्हणजे पाटील का असं ते व्हॉट्सअप.
काय करायचं आहे
ओळखलं.
एकदम बरोबर.
या चौकशा अक्षरमानवामध्ये बंद झाल्या, मला घेणं नाही.
म्हणजे मला कधीच नाही समजलं, अजून पण काही.
ते मी धुळ्याला संपादक होतो दोन वर्ष, तेव्हा हे गोळ लक्षात आलं माझ्या, हे वेगळंच अला काना लागला म्हणूनही लोक. सोपं असं आहे, तुम्हाला कुठल्या मार्गाने जायचंय बघा. मला वाटत राहतं खरेपणाला खूप किंमत आहे. मी आत्ता हयात आहे म्हणून माझी किंमत नाही वाटत, पण मी गचकल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे वाटेल, अरे तो माणूस होता आयुष्याचं बरोबर, तो सांगायचा स्पष्टपणे लिपस्टिक लावून जा.
गडी काढून टाका, अंगठ्या काढून टाका, साधे कपडे वापरा, साधं बोल, साधं बोल, गोड बोल, पुढच्याशी आपुलकी नाही. मला जगातल्या सगळ्या माणसांचा कळवळ आहे, पण कळवळ आहे म्हणून तुमच्या मूर्खपणाचे मी लाड करू शकत नाही. हा आला ना उद्या सर अक्षर मानव संघटनेत बॉम्ब विभाग राहिलाय,
शस्त्रास्त्र शस्त्रास्त्र विभाग.
मी ते सर लक्षात येते. कंफ्यूज गए हो भैया, है ना? इसको इधर का समझे कि इधर का समझे, तो मैं किधर का नहीं, मैं ह्युमॅनिटी का हूं, निर्मळ ह्युमॅनिटी. ते खरे मांडले जातील. खूप खूप मोठा विषय आहे, असं खूप आहे.
असे स्वप्न पाहिलेच पाहिजे, असे स्वप्न पाहिलेच पाहिजे.
हं? स्वप्न नाही हे अंमलात येऊ शकेल
वास्तव.
आणूच आणूच आपण.
ते अंमलात येतील, पण अशी मांडणी केल्याशिवाय होणार नाही.
कधी कधी कधी
हम्म.
देशभर अक्षर मानव आहे.
पहिले संघटना वाढवावं लागेल.
आणि मग संघटना म्हणून म्हणू, आणि एवढी मोठी संघटना बोलते तर बदलावंच लागेल. आणि तुम्ही लोक सांगालच गुरुजींनी ही तत्व मांडली होती राजकीय, तसं होणार असेल तरच मतदान. आणि पुन्हा ते राखीव, त्याची जात कंची, मग एका राखीव मतदारसंघात एक महार उभा करायचा, हं? आणि महाराला पाडायला कोण पाहिजे, वय कोणाचं आहे? चांभाराचं. मुद्दाम काय ते दलित, दलित राहत, मग चांभार महार लावून द्यायची, तसं नकोच. त्याच्या जातीचा उल्लेख नाही, भारतीयत्व त्याचा पुरावा बाद झाला. आणि पन्नास टक्के हमखास निवडणूक आयोगानं ठरवायचं, पन्नास टक्के हमखास स्त्रिया निवडून आल्या पाहिजे.
पण आम्हाला तुम्ही आवडता.
नाही नाही, ते तुमचा भाग आहे, मला घेणं नाही त्याच्याशी. आणि तरी मी बसलोय ना तुम्हाला, लक्षात येते? म्हणजे मला तुम्ही नको आहात आणि तरी मी तुम्हाला हिप्नोटाईज करायचा प्रयत्न करतो. आओ आपण मिलके कुछ अच्छा काम करते हैं. लक्षात येते?
किंवा मी तुमच्यात सामील व्हायचा विचार किंवा मी तुमच्यात सामील होतोय, तुम्हाला हिप्नोटाईज हिप्नोटाईज करतोय किंवा सामील होतोय.
हं? हा, मला ते संगीता ताईला सांगायचं, तिनं पण उच्चारलं, पण मध्ये दोष तिचा आहे, इतरांचा नव्हे. तिला हा अभ्यास झाला पाहिजे की दहा प्रकारचे दहा नमुने आहेत ना, थोडा अंदाज घेतला पाहिजे की भूषण विसावे कुठल्या लायकीचा आहे मेंदू ना, मग भूषण विसावेच्या लायकीचं बोलायचं.
मग तिला पण यायलाच नको.
अरे भावा,
तिच्या व्यक्तिमत्वाच्या हिशोबाने तिला पण यायला नको. कुठे पण आला ते मला माहित
पण अजिबात नाही, पणचा दोष आपला.
नाही. तिचं नाहीच आहे तसं.
आणि मी कधीही संघटना वाढली नाही वगैरे याचे दोष दुसऱ्यांना नाही दिले.
काय झालं काय?
तुम्ही जर बैठकांना हजर असाल तर मी नेहमी सांगितलं, मी अपुरा पडलो, आठवतंय का? माझे काही दोष आहेत, या दोषांमुळं माणसं टिकत नाही, हे मी क्लिअरली सांगितलं. आणि मग तुम्ही व्यवहारी माणसं आहात, माझ्यातल्या या दोषांचा अभ्यास करा आणि तुम्ही तसं वागू नका.
असं म्हणणारा सुद्धा या पृथ्वीवरचा शेवटचा प्रेषित मीच आहे. कुठल्याही प्रेषिताने हे कबूल केलेलं नाही. मी कबूल केलंय, हा नवीनच प्रेषित. माझ्या काय चुका झाल्या? तुषारला अनुभव आहे. आत्ता गोड बोलणारा माणूस थोड्या वेळानं एकदमच भडकून तुषारनं घेतलाय तो. तुमच्यातल्या बहुतेकांनी घेतलं. फार मायेनं जवळ घेणारा माणूस आणि दुसऱ्या क्षणी बाप असल्यासारख्यांना जे झापायला लागतो ना, मूर्ख असं सुरू होतं. हा हा मला कळतंय ना हा ड्रॉबॅक आहे. पण मला आणखी एक सांगायचं आहे, फार गंभीर शेवटचं वाक्य. मला कोणालाही हिप्नोटाईज, मला वास्तवाची.